हा बघा ओल्या बियांचा घड, अशा घडावर काजू लागतात. काय काय शिंगल पण लागतात या घडावरच. या घडावर लागतात त्यांचं कसं उत्पन्न जास्त मिळतं त्यामुळे. हे आहे करवंदीचं झाड. करवंदीच्या झाडावर काय लागलेत? करवंद. करवंदच लागणार, काजू थोडे लागणार आहेत. हे बघा, हे पिकायला पिकतील आता, पाऊस पडला. जीव तो आहे ना, असं माणसांसारखे बघा, माणूस कसा, माणूस पण अशा बिया फोडून खाणार नाही. हे बघा एकदम कसा चोचीने त्यांच्या जो बी हे फोडतो ना, आतमधला गर आहे ना, हे बघा किती बिया त्यांनी खाल्ला नाहीत. एकदम चोचीने फोडणार. सुक्या बिया भेटलेल्या आहेत. कोकणचा रानमेवा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आम्ही चाललेलो आहोत रानामध्ये, जंगलामध्ये. तर बघूया काय चाललेलो आम्ही काजूसाठी. काजू आंबे जे काय भेटतील ते घेऊन यायचं. तर आई आणि मी चाललेलो आहोत जंगलामध्ये. तर घेतलेलं आहे, या पिशवीमध्ये आहे पाण्याची बॉटल. जी आईने घेतलेली आहे गरकी, गरकी गरकाटी. गरकाटी म्हणजे कसं असतं ते, जे उंचावर जे काही हे असेल ना, काजू आंबे, तर ते तोडण्यासाठी. हे बघा, ह्या काठीला बोलतात गरकी. गरकी म्हणजे त्या काठीच्या एका तोंडाला ना, एका एंडला हे बांधलेलं असतं. त्याच्याने कसं जे उंचावर किंवा लांबला जे काजू किंवा आंबे असतात ना, त्याच्याने पकडून ओढतात. तर म्हणजे ज्या ठिकाणी आपला हात पोहोचत नाही त्या ठिकाणी त्याचा यूज होतो. आणि ही आहे आकडी कोयते. जंगलामध्ये म्हणजे लाकडं वगैरे तोडायला रानामध्ये गेल्यानंतर शक्यतो सगळ्यांकडे ते आकडी कोयते असतेच. एक शस्त्र आहे रे, शस्त्र. आमच्या घराच्या थोडं वरती जरी गेलात ना, म्हणजे थोडं आमच्या घराच्या बाजूपासूनच काजूच्या सर्व बागा चालू होतं. बागा म्हणजे झाडं आहेत सगळी. ही बघा पूर्ण काजूची, सगळीकडेच काजूची झाडं. ह्या वेळेस थोडी काजूचं लागवडीचं प्रमाण कमी आहे. काजूला मोहर आहे ना, म्हणजे मोहर म्हणजे तुरा, म्हणजे दोनदा म्हणजे पहिले जे तुरा आलेला असतो ना, तर ते काजू अगोदर लागतात. तर ते उलगले काजू, उलगले म्हणजे त्यांचं जे हे होतं ते संपलं. आता जो सेकंड टाईम जो दुसरा मोहर आलेला असतो ना, तर त्या बिया आता भेटतील तुम्हाला, पण कुठे कुठे त्या. चला तर बघूया आमचं जंगल रान आहे. कुड्या, या कुड्याला जी फुलं आली आहेत ना, कुड्याला फुलं पण असतात, त्या शेंगा पण येतात. भाजी आहे ना, कुड्याच्या फुलांची भाजी लय भारी होते. त्याच्यामध्ये जवला कोळीम टाकला ना तर चांगलीच एकदम एकदम आमची रानटी भाजी. रानामध्ये त्याच्या बऱ्याच प्रकारच्या भाज्या असतात, त्याच्यामधली ही एक भाजी म्हणजे कुड्याची फुलं. बघा कुड्याची फुलं पण सगळीकडे आहेत.
हे बघा काजूची हे आता मोर येतोय. आता मोर येऊन ती लागणार कधी? पावसामध्ये. हे बघा आई गरकूचा उपयोग करत आहे. गरकूचा उपयोग असा होतो, हे बघा, ते लांब असतात ना ते काजू काढण्यासाठी. हे काजूचे बोंड असतात ना, त्याला कलर असतो, कोणत्या काजूला लाल असतो. आता ह्याला कोणता कलर आहे? लाल आहे का रे, लाल येलोवाले असतात, पिवळ्या कलरचे पण असतात काजूचे बोंड. जमवते अगोदर गळकूने खाली बिया पाडायच्या आणि एका माणसाने जमवायच्या. हे आहे लाल बोंडाचे काजू. इथं लाल कलर आहे, काही काजूंचा येलो असतो आणि जे पिकाच्या अगोदर त्यांचा कलर असतो ग्रीन, हिरवा कलर. मग पिकल्यानंतर ते हे होतात, असे कलर होतात. हा कलर हा लालपेक्षा वेगळा कलर आहे. आणि हे बोंड असतात ना, आपण जंगलामध्ये ज्यावेळेस येतो तर जर ताण लागली तर हे आम्ही ना हे बोंडं खातो. बोंडं खाल्ल्यानंतर त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं ना, तर ताण तुमची भागते, चांगले आहेत. आणि घरी जाऊन त्याला मीठ लावून खाल्ल्यानंतर पण चांगले हे होतात. याची भाजी पण बनवतात, काजूच्या बोंडांची भाजी चांगली लागते. हे बघा सगळीकडे काजूचे झाडं, काजू काजू काजू. ही रानटी झाडं आहेत, म्हणजे जंगलातली झाडं. आणि दुसरी इथं झाडं येतात ती ना गव्हर्नमेंटची हायब्रिडवाली, त्यांची हाईट एवढी नसते. पण ह्या रानटी जी झाडं असतात ना, जंगलातली झाडं, त्यांची हाईट आणि त्यांचं आयुष्य पण जास्त असतं. आणि जे आपण आता हायब्रिडवाली लावतात ना, त्यांचे आयुष्य पण कमी असतं आणि तेवढी एवढी पण मोठी होत नाही, विस्तारत नाही ती. हे जे समोर दिसतात ना, तर येलो कलर, येलो बोंडाची काजू. पहिला लाल दाखवला तर येलो बोंडाची काजू इथे. पहिली कशी लोकं गावाला म्हणजे भरपूर राहायची ना, त्यावेळेस जंगलामध्ये पण लोकं जास्त जायचे, त्यामुळे जंगलामध्ये जायच्या वाटा असायच्या. आता मला वाट स्वतःहून तयार करायला लागते, वाट तुम्हाला कुठे दिसणारच नाही असे. आई गरकूचा उपयोग करून, आई गरकीचा उपयोग करून झाडावरून काजू पाडते. मी जमवतो आता. ही आहे जंगलातली वाट, पण लोकांची रहदारी कमी असल्यामुळे वाट पण समजत नाही. वाट आपण स्वतःहून तयार करायची.
यावरती हिरवे काजू आहेत. हिरवे म्हणजे हिरव्या बोंडाचे. झाडं म्हणजे कसं विस्तारलेलं असतं ना, तेव्हा सावली पण चांगली असते. उन्हामधून काजूच्या झाडाखाली सावली, पूर्ण विस्तारलेलं असतं झाडं. बघ एवढे मोठीच्या मोठी असतात, जंगलातली झाडं आहेत नाही, रानटी झाडं. हे बघा आता ही जी नवीन लागवड केली आहे ना ते हायब्रिड काजूंचे आहे. वेंगुर्ला 7, वेंगुर्ला 2, वेंगुर्ला 5. वेंगुर्ला काजूचे जे नंबर असतात ना त्याप्रमाणे त्याच्या बियाची साईज असते. हे बघा हे जे आहे ते नवीन हायब्रिड काजूंची लागवड. हा कसं जे भाग आहे ना पूर्ण चढणच आहे. काजूंच्या मुदाची कसं माहिती आहे काय, पाणी नाही साचलं पाहिजे उतारावर, आणि जमीन त्याला कशी तांबट टाईप जमीन असते त्याला, काजूचे हे चांगले होतात. हे बघा तर ह्या काजूला आता मोहर येतो आहे, लागेल मोहर पाठून पुढे येत असतो. हे बघा डोंगराळ भागात केलेली हायब्रिड काजूंची सरकारी काजूंची लागवड. वेंगुर्ला 7 आहे का वेंगुर्ला 2 आहे, वेंगुर्ला 5 आहे, ते बी लागल्यानंतर समजते. हे बघा चढण भाग आहे, चढण भागावर काजू पाणी म्हणजे काजूच्या मुदाखाली पाणी जास्त साचलं नाही पाहिजे, तर ते झाडं चांगली होतात. हे बघा काजू लागवड करायची शास्त्रोक्त पद्धत, म्हणजे काजू लागलेत पुढे पण त्याच्या पाठी तो खड्डा काढलेला आहे, त्याच्यामध्ये खत वगैरे टाकायचं पाळापाचोळा, तर ते काजूंना ते हे होतं, काजूच्या मुदाची न टाकता त्याच्या अगोदर त्याच्या पाठीमागे थोडा खड्डा काढून खत वगैरे टाकतात. हे बघा खड्डा आहे ना तो. या थांब जरा थांब. या आहेत ओल्या बिया, यांचीच आपण भाजी करतो ओल्या बियांची. हा ओल्या बिया नंतर सुकतात, नंतर हे बघा थांब जरा. हे बघा असं घड लागला आहे, खाली घे बघूया त्याला. बघा असं ओल्या बियांच्या असे घडावर काजू लागतात. हे बघा दिसतात का तुम्हाला? हां, आज ओल्या बिया काढून घेऊन भाजी करायची त्याची, चांगली लागते, कोकणचं सोनं. हा बघा ओल्या बियांचा घड, असे घडावर काजू लागतात. काय काय शिंगल पण लागतात या घडावरच. या घडावर लागतात त्यांचं कसं उत्पन्न जास्त मिळतं त्यामुळे. आज सकाळपासून कसं ढगाळ वातावरण आहे, पाऊस बहुतेक येईल, गरमी पण भरपूर वाढली. गरमी म्हणजे हवाच लागत नाही, म्हणजे बाहेर हवा झाडं हलतच नाहीत, ढगाळ वातावरण पूर्ण, त्यामुळे घाम भरपूर येतो. चला हे बघा आहे आमचा.
रानातला पर्या. पर्यामध्ये कसं ते वरचं जे पाणी असतं ना, झऱ्याचं पाणी, ते पियाला एकदम शुद्ध असतं. राना म्हणजे पावसाळ्यामध्ये भरून वाहत असतो. करवंद लागलेत बघा, अजून पिकलेच नाहीत करवंद, छोटे छोटे आहेत. आम्ही त्याला पर्या बोलतो, काय ओढा बोलतात, आम्ही त्याला पर्या बोलतो. हे बघा खाली चाललं आहे, गार वातावरण आहे. हे बघा आंब्याची झाडं, पण यावेळेस आंब्याचं प्रमाण नाहीच्या बरोबरच आहे. पण मध्ये पाऊस वगैरे पडून गेला ना, तर जो आंब्यांना जो मोहर आलेला असतो, आला होता ना, तर त्या पावसामुळे काळा पडतो आणि पडून गेला तो, त्यामुळे नुकसान भरपूर झालं. चला जंगलातून स्वतःहून वाट तयार करून काजूसाठी पुढे वाटचाल चालू आहे. तर आमच्या जंगलामध्ये संपूर्ण सगळीकडे काजूच भेटतील तुम्हाला. बाकीचे पण झाडं आहेत, पण काजूचं प्रमाण थोडं जास्त. हे आहे करवंदीचं झाड. करवंदीच्या झाडावर काय लागलेत? करवंद. करवंदच लागणार, काजू थोडे लागणार आहेत. हे बघा, हे पिकायला पिकतील आता, पाऊस पडला ना, पाहुणे पाऊस पडायच्या अगोदर खायला चांगले असतात. कलर त्यांचा कसा पिकण्यासारखा झाला आहे. तर डोंगर चढून दम पण लागला, घाम पण आला. आमच्या डोंगरामध्ये सगळ्या सगळ्या मोबाईलच्या नेटवर्कला, आयडिया, वोडाफोन, जिओला, रानामध्ये पण गेलं तरी फुल नेटवर्क. गावाकडे ना, जंगलामध्ये जे जागा असते ना, तर प्रत्येक जागेला नाव असतं. तर आम्ही आलेलो आहोत गाणीकडे, म्हणजे ह्या जागेला नाव आहे गाणीकडे. चाललो आहे. थोडं ऊन म्हणजे ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे एवढं ऊन लागत नाही आहे. चला आमच्या गाणीकडे या, काजूची झाडं बघायला, आंब्याची झाडं बघायला, फक्त बघायला या, कारण यावेळेस आंबेच नाहीत ना. आहेत आंबे कुठे कुठे, म्हणजे जंगलामध्ये फिरतील त्यांचे आंबे झाडावर चढून काढायला लागतात. इथे जो चौतारा दिसतोय ना, तर आमच्या वाडीतला जो दत्ताराम थरडे त्यांचा इथे ते वाडा होता. म्हणजे पहिले कसे लोक जंगलामध्येच असे गुरांना राहण्यासाठी वाडा वगैरे बांधायचा. म्हणजे कसं इकडे त्यांना जे वैरण वगैरे असतं ना, ते गवत वगैरे ते भेटायचं ना, तर इथे होता. आता इकडे लोक माणसं पण फिरत नाही. आणि हे होतं 100 वर्षापूर्वीचं काजूचं झाड. त्याचं आयुष्य होतं 100 वर्ष, पण ते आता बिचाराने प्राण सोडला आहे. बघा कसं सुकून पडलं आहे.
किती आयुष्य होतं माहीत नाही, पण त्याचं 100 वर्ष तरी झालं असेल त्या. <laughs> ओके ओके. हे बघा, पहिले लोक जंगलामध्ये पण राहायची, गुरांना स्वतः. आता आम्हाला डाग चढून लागला आहे दम, आईला पण लागला आहे, मला पण लागला आहे. तर ही पाण्याची बॉटल आणि त्यांना पाणी पिऊया. हे काय पाणी. हे बघ पूर्ण डाग जंगलमध्ये चढण. तर हे समोर दिसतंय ना, ते आमचं स्वतःचं रायवळी आंब्याचं झाड, जंगली आंब्याचं झाड. काटे भरपूर आहेत, काटे रुपतात, वाकून बिकून जावं लागतं. आंबे लागले त्याच्यावर कुठे कुठे, हां, पण त्याचं प्रमाण तुरलक आहे, मध्ये मध्ये लागलेत. हे बघा आंबे लागलेत कुठे कुठे तुरळक प्रमाणात. आणि हे पिकायचं अजून ते कोवळे आहेत. कोकणामध्ये कसे जंगली जे आंबे असतात ना, जंगलामध्ये राहणं, त्याला रायवळी आंबे बोलतात. हे बघा कुठे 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 मध्येच लागलेत, दिसतात काय तुम्हाला? हे बघा, जिथे तुरा राहिला आहे पावसामध्ये पडायचा ते ते पकडलेत, पण तरी पण भेटतील. जर चढून वरती काढले ना पिकायला, चढून वरती काढले ना तर एक ओझं तरी भेटतील. आहेत सगळीकडे मध्ये मध्ये पानामध्ये लपले, त्यामुळे दिसत नाहीत ते आपल्याला. झाडकडे पूर्ण विस्तारलेलं आहे कलमी आंब्यासारखं. हे बघा, मला दिसणार नाही पण ते पाण्याच्या आतमध्ये लपलेत झाड आंबे. तिचा प्रवास झालाय, काजू आमच्या कवट्यामध्ये आलेलो. आता परतीचा प्रवास, घरी जायचा प्रवास. चला बघा, आता डाग उतरायला लागणार आहे. आता चढलेलो, आता तेवढं उतरायचं. उतरताना थोडं सावकाश उतरावं लागतं. आणि ते गवत असतं ना, गवत पायापाचोला काजूंचा, त्याने कसं पाय घसरतात. सावकाश चलाय, काठी ना आणलीस. हे जे सगळे झाडं दिसतात ना काजूची, रानातले झाडं मोठी मोठी, ते आमची सगळी आमच्या कवलट्यामधले, म्हणजे आमचे स्वतःचे झाडं आहेत ती. बघा मोठी मोठे झाडं. रानातले झाडे कसं मोठीच असतात.
आणि विस्तार चांगला आहे बघा, एकदम सावली असते काजू झाडाखाली पण. हे आहे आमच्या जंगलामध्ये आल्यानंतर, रानामध्ये कवालट्यामध्ये गाणीकडे आल्यानंतर आराम करायची जागा, बसायचे ठिकाण. बसायचं ठिकाण म्हणजे इथं आल्यानंतर कसं पाणी पिणं, पाणी प्यायला थांबतो, भाकरी आल्यानंतर भाकरी खायला. रानामध्ये कसं भाकरी खायची मजाच वेगळी असते. म्हणजे भाकरीबरोबर जरी भाजी जरी चांगली नसेल ना तरी पण जी टेस्ट येते ना रानामध्ये वेगळीच असते. आता रानामध्ये जे काजू असतात ना त्यांना दुसरा कुठला हे नसतो, म्हणजे कसं माकडं वगैरे फक्त काजूचे बोंडं वगैरे खातात, पण बाकी कोण खात नाही. फक्त त्यांना जे हे असतो ना, तर एक बघा एक पक्षी असतो, त्याला काय बोलतात, काय बोलतात आहे, सालजीव. तो आहे ना असं माणसांसारखे बघा, माणूस कसा, माणूस पण अशा बिया फोडून खाणार नाही. हे बघा एकदम कसा चोचीने त्यांच्या जो बी हे फोडतो ना, आतमधला गर आहे ना, हे बघा किती बिया त्यांनी खाल्ला नाहीत. एकदम चोचीने फोडणार आणि आतमधला गर एकदम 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 काय बोलतात त्याला, एकदम व्यवस्थित तो बाहेर काढणार, न फुटता न तुटता. काजूच्या कारखान्यामध्ये पण द्यायला असं नको, असे ते काजूचे बाहेरचं टळपळ फोडून आता बिया खातात. म्हणजे रानामध्ये खाली पडलेल्या बिया असतात ना, तर त्या खातात. हे बघा किती खाल्लेत त्याने, हे बघा कसं खाल्लं नाही, काय कला आहे त्यांच्याकडे. दिसते का तुम्हाला एकदम फोडून? हे बघा खाली पडलेले बिया असतात ना, त्या शालजीवच खातात. ते का शालजीव माहिती ते आतले गर खातात. माणसांना जसे ड्रायफ्रूट लागतं तसं त्या पक्ष्यांना पण ड्रायफ्रूट पाहिजे ना. या बघा अजूनपर्यंत आम्हाला एवढ्या ओल्या सुक्या बिया भेटलेल्या आहेत. कोकणचा रानमेवा एवढ्या भेटल्या आहेत बघा. अजून बाकी आहे भरपूर, भेटतील अजून भरपूर.